एखाद्या ड्रायव्हरचा पगार किती असेल बरं? फार तर वीस पंचवीस हजार किंवा तीस हजार. पण याच ड्रायव्हरकडे जर दीडशे कोटी रुपयांची जमीन असेल तर? कारण आमदार संदीपान भुमरेंचा चालक चक्क दीडशे कोटींचा मालक निघालाय. भुमरेंचा ड्रायव्हर Javed Rasool, ज्याच्याकडे आज दीडशे कोटींची मालमत्ता आहे, जी जमिनीच्या स्वरूपात आहे. मात्र तक्रार अशी आहे की ही जमीन खरं तर ड्रायव्हरची नाहीये, ही जमीन भुमरे यांनीच चालकाच्या नावावर केली आहे. चालक Javed Rasool सांगतो की ही जमीन त्याला त्यांच्या वंशजांपैकी एकानं गिफ्ट म्हणून दिली आहे, ज्याला Hibanama असं म्हणतात. जालना रोडवरच्या Dawoodpura भागात तब्बल तीन एकर जमीन, ज्याची रेडी रेकनरनुसार किंमत थेट दीडशे कोटी रुपये, जी गिफ्ट मिळाली आहे. पण मुद्दा असा आहे की एवढी जमीन गिफ्ट म्हणून मिळाली असली तरी त्याची स्टॅम्प ड्युटी भरायलाच नऊ कोटी रुपये लागतात. मग हे नऊ कोटी रुपये एका साध्या ड्रायव्हरकडे आले कुठून, हाच मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, एक चालक खरंच दीडशे कोटींचा मालक असू शकतो का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.